भारत आणि युरोपियन मुक्त व्यापार संघटनेदरम्यानचा व्यापार आणि आर्थिक भागीदारी करार आजपासून लागू होतोय. या संदर्भातल्या करारावर गेल्या वर्षी दहा मार्च रोजी स्वाक्षरी करण्यात आली होती. या करारामुळे द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणुकीला चालना मिळेल, तसंच भारताच्या निर्यात क्षमतेतही वाढ होईल. आइसलँड, लिंकटेस्टाईन, नॉर्वे, स्वित्झर्लंड ही राष्ट्र युरोपियन मुक्त व्यापार संघाची सदस्य राष्ट्र आहेत. यामधला स्वित्झर्लंड हा देश व्यापार उदीम क्षेत्रातला भारताचा सर्वात मोठा भागीदार असून त्यापाठोपाठ नॉर्वेचा क्रमांक लागतो. या कराराच्या फलस्वरूप युरोपियन मुक्त व्यापार संघटनेतल्या राष्ट्रांकडून भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे रोजगार निर्मिती आणि एकूण आर्थिक विकासाला गती मिळेल. हा गट एक महत्त्वाचा प्रादेशिक गट असून या करारामुळे भारतासाठी वस्तू आणि सेवा क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार वाढवण्याच्या अनेक संधी उपलब्ध होतील. ई एफ टी ए सदस्य राष्ट्रांसोबतचा भारताचा हा पहिलाच करार असून यामध्ये व्यापार, गुंतवणूक प्रोत्साहन, बौद्धिक संपदा आणि शाश्वत विकास यासारख्या क्षेत्रांमध्ये सहकार्याचा समावेश आहे. या करारामुळे मेक इन इंडियाला चालना मिळेल अशीही अपेक्षा आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.